नमस्कार मॅडम नमस्ते बोला मी सैपन शेख बोलतो आंदोलन करता मला आंदोलन करण्यासाठी जिल्हा आपलं जे पूनम गेट आहे ना इथं जागा नाही मॅडम बर काय करायला हवं हो? तिथेच जागा करून बसाव्या लागेल नाही ना मॅडम गेट बंद करता ये ना पोलिसा बसू देत नाही मग काय नवीन प्रशासकीय मग कुठं बसायचं तुम्ही सांगा सांगा नमस्कार मी सेपन शेख आंदोलन करता काल अष्ट्याहत्तरवा पाच अष्ट्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त पूनमगेट छत्रपती शिवाजी महाराज पदवीधार इथे आंदोलनासाठी बसले होते काल ऐंशी लोकं असून देखील आंदोलनासाठी जागा उपलब्ध झाली आज लोक नसताना देखील तिथं जागा उपलब्ध नाही जागा आंदोलन करताना उपलब्ध नसल्यामुळे मी संबंधित तिथले जे पोलीस कर्मचारी होते त्यांना सांगितलं ते म्हणलं आम्हाला काही माहीत नाही त्याचबरोबर सन्माननीय आपले सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना स्वतः फोन केला हे फोन उचलले नाही त्यानंतर आर डी सी मॅडम म्हणजेच निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडम यांना फोन केला असता त्यांना सांगितलं आहे ते माहिती सविस्तर सांगितलं मॅडम मी आंदोलन करत आहे मला आंदोलन करण्यासाठी तो जागा उपलब्ध नाही कृपया करून मला जागा उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती केली असता माझं कुठलंही न ऐकता तुम्ही तिथंच म्हणून फोन कट केला त्यानंतर दहा वेळा फोन लावला तर सन्माननीय मनीषा कुंभार मॅडम हे कोण उचलत नाही मग आंदोलनकर्त्यांनी न्याय मागायचं कुठं एक तर आंदोलनकर्ते लोकशाही पद्धत तीन आहे आंदोलन करत असतात मग त्यांच्यासाठी जर जागा उपलब्ध होत नसेल तर करायचं का शेवटी आम्ही न्याय मागायचं कुठं एक तर मला आंदोलन करण्याची वेळ आली का कारण मी एक पत्रकार आहे मी एक नागरिक आणि एक माझी जबाबदारी मी पंचनामा या मतडाखाली एक ते चाळीस म मालिका सुरू केली होती त्या मालिकेच्या सत्यता प्रदक्षतापणे मांडणी केल्यामुळं माझ्यावर हल्ला झाला त्यानंतर माझ्यावर दोन कोटीचा गुन्हा दाखल झाला ज्यासाठी हा माझा धरणं आंदोलन आहे एक तर लिखाण करणाऱ्यावर बी गुन्हे जातात आंदोलन करताना बी गुन्हे जातात मग शेवटी करायचं काय मला एक काम करा आपलं जर नवीन जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथं फाशी द्या विषय संपून जाईल ना शेवटी न्याय मागायचं कुठं अहो दा बा बाबासाहेबांनी संविधानाने दिलेला अधिकार आहे लोकशाही पद्धतीने आम्ही न्याय मागायचं कुठं मला ह्या माध्यमातून हेच काय सांगायचं आहे तिथं आंदोलन करताना जागत नाही तिथं पूनम गेट इथे आंदोलनकर्त्यासाठी जागा गॅजेट केलेली आहे त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे बा आपण तिथं सोडून इथं का आलात साहेब मी तेच म्हणतो परत तिथं मी माझी दोन तासापासून मी जागा बघतो मी म्हटलं इथं नाही तर इथं रोडवर बसतो रोडच्या बाजूला बसतो मग संबंधित तिथं जे पोलीस कर्मचारी आहेत मला वाटतं राजेंद्र बनसोडे काय तर त्यांचा नाव आहे त्यांना सांगितलं असतं जर मी इथं बसतो तर ते म्हटलं नाही इथं बसले की आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करतो मी म्हटलं मग पसायचं कुठं मग गेट बंद करू गेट बंद करू म्हटलं तर नाही म्हटलं मग आर डी सी मॅडमनं फोन केलं जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला तरी मी काय जबाब मिळत नाही तर मग करायचं का आम्ही शेवटी ह्यासाठी मला नाही लागा आणि इथं यावं लागलं आणि मी माझ्या ज्या परवानगीसाठी पत्र दिलं त्या पत्रात माझा उल्लेख आहे मला जागा उपलब्ध करून देण्यात हवी इथं नाही तर तिथं शेवट्या मला आंदोलन लोकशाही पद्धतीने करायचं आम्ही काय तुमचं काय धिंगाणा घालत नाही का नाही आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतो कारण लिखाण करून तर गुन्हे दाखल होत असेल पण आंदोलनशिवाय आमच्याकडे पर्याय काय आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा